आप, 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 आप. बघा, नाचला पाहिजे वासरू, नाचला पाहिजे. ऐक, ऐक. बघा, क्वालिटी बघा, क्वालिटी बघा.
बघा, बघा.
बस, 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 बस.
जोरदार वस्तू आहे, जोरदार.
जवळ धर फक्त असा इकडे वळ. चला, चला मंडळी. चला, नोट द्या. कोण आहे घेणार? नोट द्या. चला, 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 पटापट. या वासराचा व्यवहार चालू आहे. आपण 71,000 सांगितले, 71.
71.
हा, बोला दादा. दादा, 30,000.
30,000.
झालेली आहे.
बरं.
आपलं 31,000 तुका.
मागू द्या, मागू द्या. अजून कसं राहस? मागू द्या.
नाही, आपण मागे आता 31 आणि 30 हजार लगेच लिहिली माणूस.
32,000.
दादा, 32,000 केलेले.
32. 32,000.
हा, चला, साईड द्या बरं, एक राऊंड जाऊ दे रे पुढं. थांब रे.
महाराष्ट्र केसरी ट्रिपल. एक पहिला विजू चौधरी आणि दुसरा आऊ.
चला, चला, सरका, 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 सरका. Line, line, line.
चला, तोपर्यंत व्यवहार तर करा.
असं?
हा.
व्यवहारात करू. व्यवहारात झाला पाहिजे, व्यवहारात करू वासराचा.
बर, बर.
बोला बरं दादा, पटापट.
35,000.
दादा, 35 केले.
35,000.
वाल्मिक भाऊनी 35,000 केलेले.
केले. बरं.
आपण 65,000 सांगितलेले. बरं, 61.
ओके.
काहीच नाही,
जाऊ नका वापस. हा.
मी तुम्हाला पण आजच नाही गोरा ली राहनू, गोरा काना कोपरा मा ले, आज तरी युट्यूबवर ली राहनू.
त्यामुळे तो आज युट्यूब म्हणू ना, तो काना कोपरा युट्यूब.
अरे, युट्यूब मध्ये सारखी वस्तू.
वा, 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 वा. कमाल झाली, कमाल झाली. वा रे वा. याला म्हणता व्यवहार. बस, बस, बस. वासरू इकडे घ्या असं, इथे उभा राहू दे. अरे, इकडे तोंड कर. बस, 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 बस. या वाल्मिक दादा.
दोन दाते दोन.
वासरू फक्त जागेवर आणलं रे. चार आहे.
चार दात.
वासरू फक्त जागेवर आणलं पाहिजे नाही आता. बस,
चला, पटापट बोला तर.
चार दात. चला, बोला पटापट.
चला शेठ, बोला पटापट. चला, दोन शब्द.
थांबा.
हा, ते जाऊ द्या बाकी ना. नशीब आहे.
व्यवहारासाठी 35,000 बोलले.
हा.
चला.
बारीक बारीक राहणार.
आहे ना? सातारा रिटर्न आहे सातारा. फक्त समोरला माणूस नाही ना.
आज माटी पळती.
2 मिनिट आहे का? समोरला माणूस नाही, तुम्ही म्हणे तुमच्यावर भरोसा आहे, कितलाही रुपया नाही का? हो ना का? भरोसावर दिले मालकाने, फक्त भरोशावर झालेला, आपलं नाही आहे. फक्त जोडीदाराने पाठवलेला आहे वासरू. हा बरं, चला बोला बरं पटापट. कुठे गेले अल्ताफ राजा? पुढे या असे.
हा, तिकडे त्यांना बोलू द्या पहिले.
असे या.
आपल्याला नाही बोलता येणार, त्यांचं लांब आहे. तुम्ही बोला हो एक शब्द.
नाही बोला घे ना.
मग मी बोलू का?
61.
मलाच बोलावं लागे का?
नाही आता.
बरं, जावा इकडे. तुमले पटना झाले सात बारा काही म्हणा नाव वर्षे मला काही करानी गरज नाही.
सात बारानी नाव करा नाही बरं, एवढं भेव नका.
हा ते होई जायले.
म्हणा नाव.
बोलू का मग?
नावर वार बी नाही.
बरं, फक्त मान द्या शब्दाला, अपमान करू नका फक्त. 41,000 वाकडा ताप मारू द्या.
चला.
दादा, 2 मिनिटं, एवढं भेव नका. एवढं. 41 केले.
41 केले.
हा, अरे 51.
काहीच बोलू नका, 51 आणि 45 नाही.
नाही?
41 ला डायरेक्ट ताप मारून द्या.
डायरेक्ट.
बोलू राहिले काही?
नाही.
ताप मारा.
नाही.
मी भरतो त्यातनी नेली ना आता. तुम्ही
35 म्हणून राहिले ते.
35 म्हणून राहिले.
35 म्हणता, आम्ही 51 सांगितलेले.
बरं. बरं, बरं.
अल्ताफ शेटचं म्हणणं आहे ताप मारा बरं, हातावर हात घ्या, सांडा केला.
41 ला देऊन टाका.
चला.
सांगेल काहीच नाही. नाही.
चला घ्या.
41 ला. वरती नाही म्हणा. तुम्ही लिहा हो.
नको ना ऐकत जाय.
दिले हो.
इकडे.
अल्ताफ शेठ मी त्या काही
हा, घोड्यावानी शरीर आहे, घोड्यावानी. हा. दोघ जण पुढे जाऊ द्या हळूहळू. दोघ जण सरका बाजूला. दोघ जण हळूहळू. ए, हळू रे. आज शाबास. इकडे घे, इकडे घ्या. ए, पुढे चला सांगितलं मी. दोघ जण, दोघ जण पुढे चला. जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं. बघा, आणा पुढे, चला चला, पुढे चला, पुढे चला. नशीब वाला लिहिलंय, नशीब वाला. हा बस बस, राहू दे. वासराला सोड ना ढिल्ला, तू तिकडे होईना. बस. बघा वासरू, थोडी सर्कस केली तेव्हा सर्कस होती. बघ, सिंगल केल्याशिवाय सिंगल मिळत नाही. सिंगल केली पाहिजे थोडीफार. हुई. हुई. अप. जागेवर घ्या, जागेवर दाबा, जागेवर दाबा. पॉवरफुल आहे, याला म्हणतात पॉवरफुल. 35,000ला मागताय.
35ला मागताय.
आपण 50 सांगितले.
बरं.
पण व्यवहार कुठे होणार आहे सर्वांना माहिती आहे.
माहिती.
सर्वांना फायनल 45ला देऊन टाकू.
45ला.
45ला देऊन टाकू फायनल. फायनल 45 सांगून दिले.
बरं.
35,000ला मागणी झालेली आहे. फायनल 45 सांगून दिले आपण. पाहू आता. होय.
घोड्यावानी वासरू नाचायला पाहिजे. दोघं साईड घोडा धरता तसं धर. बस, मोरकी धरा वासराची मोरकी. बस, आणि पुढे चला फक्त हळूहळू हळूहळू पुढे चला. चला हळूहळू पुढे चला अन्या.
चला.
बस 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 बस. बघा वासरूचे पट बघा, बघा छाती बघा.
वासराची वासराची हा, हा, वासराची.
या इकडं. दात पा. अरे या ना आता, या ना, दात द्या का ना. बस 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 बस.
होय. हाच.
सोडू नको, या इकडं.
वस्तू वस्तू क्वालिटी.
चार आहे.
शेठ एकच नंबर क्वालिटी.
चार दाती चार.
हा.
गोड्या जगत मान गोड्या जगत.
शेप कशी शेप आहे हा.
दाखवा काकडा दाखवा. ते वासर चढवले का गाडीत? नाव नंबर दोघांचं तिघांचं घेतलं का? हा, कोणाच्या गाडीत गेले?
नाही नाही नाही, चालूच करेल, चालूच करेल.
शेखा मान्य तुमले.
दात बी आता चालू म्हणजे एक
मी सांगते ना माझं मान्य होई तर मान्य शे.
मी सांगा तुमले तसं.
आजच होई हा, आणि आत्तेच होई.
आजच आतेच उद्या, आजच उद्या, नंतर मग मी बी
मग घ्यायचं.
नाही नाही नाही, मग कसं आहे, फोन मा सांगतो, फोन उचलत नाही मी.
जाऊ दे हो, ठोका ना ठोका ठोका.
हा, फोन उचलत नाही मी.
36,000 रुपये सांगते ना ठोका ठोका.
हां, 36 केले.
दादा 36 केले आपण, 51 सांगितले.
बरं.
50, 48, शेवट 45.
शेवट 45.
हा
नंतर शेट आपले येते ना.
कोण? आणि बाद में पाहिला का नाही
शेट गोरा दिसू म्हणे मागे राहिनो तर गोरा दी राहिना नाही दादी येणार तुम्ही आता शेट शेट
आई देख, आई पकते ना तिसरी फेरी से.
युट्यूब वर गोरा लेसच नाही मी. मेन पॉईंट म्हणजे तुम्हाला पहिला चौथा गोरा आहे.
अरे युट्यूब वर देत नाही हा मालक, मला जेवढा नाही का तेवढा पैसा मागे.
मालकले दावानी ते शूटिंग.
तुला काय आई मालकले ओरिजिनल दावा नाही, तसं नाही राहत.
हा.
खोटं काम नाही काय बोललो गोरा बेचा बी नाही
मालकला लाईव्ह दिसलं पाहिजे, ओरिजिनल काम.
लाईव्ह दिसलं पाहिजे किती मध्ये गेला तर. बरोबर आहे.
समोरच्या माणसाने आपल्या भरोसावर गोरा पाठवले,
गोरा समोरला माणूस आहे.
बरोबर बरोबर.
बरोबर? त्यांनी सांगितलं जेवढे रुपयाला विकल तेवढेच सांगणार.
तेवढेच सांगणार. बरोबर.
आता जे चालू आहे लाईव्ह चालू आहे का नाही?
लाईव्ह चालू आहे.
बरोबर.
म्हणजे व्हिडिओ बघून समोरच्या व्यक्तीला विश्वास राहील की एवढ्यात गेला बुवा.
नाही मी अहो मी शेट पाहिजे ना, हा चौथा गोरा आहे ना.
चौथा गोराशे मा पाचवा सोडू नको,
बरोबर आहे.
नाही.
पाचवा सोडू नको.
चांगली वस्तू चांगली आहे, घ्या करून फायनल. मागे पुढं करून घ्या.
बरं 45.
काय नाही काय आज
मोठा गोरा मग सुद्धा तोटा मध्ये आहे शेट. आधी काय सांगू, तो मोठा गोरा लेंदा सुरू त्यांना सुद्धा
ब्रेक फायनल 45 सांगितले, त्यांनी 36 38 केलेले.
बरं. हां.
ठीक आहे दादा, तुमची नोट इथून नोट गेल्यानंतर 50 ला बी नाही मग.
नाही.
घ्या तुमची नोट, बांधा गोरा.
चालेल.
हो, काय नाराज करा ना, काय नाराज करा.
हा त्या नाडी सोड राहणार.
थोडाफार तर राहिला, थोडं पोळी अजिबात पोळी.
हा नाराज काय? आणि सर्वात आज वाट राहणार ना, त्याला आज वाट राहणार त्यांना पुढे. बस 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 बस.